जागतिक आदिवासी दिन हा भारत देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. अशा या जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त तमाम आदिवासी बांधवांसह सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लक्ष्मण पाटील देशमुख, बेलोरी धानोरा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. नमस्कार, मी गौतम कांबळे. जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते जागतिक आदिवासी दिनाची, पाहूया सविस्तर. जागतिक आदिवासी दिन सर्वत्र साजरा होत असताना किनवट येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या किनवट आदिवासी बहुल भागातील एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात जागतिक आदिवासी दिन मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. याप्रसंगी सरपंच सुनीता बळीराम चव्हाण, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सखाराम डुकरे, उपाध्यक्ष गोपीनाथ खंदारे, बॉटनीचे अध्यक्ष विनोद सोयाम, चंद्रपाल वेट्टी, तर प्रमुख पाहुणे म्हणून इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सांस्कृतिक आदिवासी वेशभूषा व बोलीभाषा ही दिवसेंदिवस लोप पावत चालली आहे. अशा या सांस्कृतिक बोलीभाषा वेशभूषेचे जतन व्हावे यासाठी या जागतिक आदिवासी दिनानिमित्त एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमासह रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले असता अनेक मुलींनी रांगोळीच्या माध्यमातून आदिवासी संस्कृती कलेची जाणीव करून दिली. त्याचबरोबर आदिवासी गोंडी बोलीभाषा व नृत्यातून सांस्कृतिक कला सादर केली. तर अनेक मान्यवरांनी जागतिक आदिवासी दिन म्हणजे काय यावर आपले मत त्यांनी व्यक्त केले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यासह विविध मान्यवर आणि शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षिका, गुरुजन वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आपली जी संस्कृती आहे ती जोपासली पाहिजे, त्या संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. त्या अनुषंगाने किनवटच्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी मेघना कावली, येथील प्राचार्य राधिका गोलवटकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विद्यार्थ्याकडून सांस्कृतिक कलेची तयारी करून घेतली आहे आणि ती आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त सादरीकरण केले आहे, अशी माहिती एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलच्या प्रभारी प्राचार्य जाधव मॅडम यांनी ही माहिती दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, मी एकलव्य शाळेची प्रभारी प्राचार्य जाधव मॅडम. आमच्या शाळेत या दिवसाच्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे, तसेच रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तर अ, म, सर्व विद्यार्थी बोटोनी आणि सहस्त्रकुंड शाळेचे विद्यार्थी नृत्य सादर करून अ, जागतिक आदिवासी दिनाचं संस्कृती व नृत्य यातून अ, अ, सादर करणार आहेत. तर अ, या कार्यक्रमाचे आयोजन आम्ही अ, सर्व स्टाफ, शिक्षकवृंद या सर्वांनी मेहनत घेऊन विद्यार्थ्यांची तयारी करून घेतलेली आहे व सादरीकरण केलेलं आहे. जागतिक आदिवासी दिनाचं महत्त्व आहे की सांस आपली जी संस्कृती आहे ती या अनुषंगाने आपण जोपासली पाहिजे, त्या संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. अ, तर हा संदेश माझा सर्व आदिवासी बांधवांना असेल की या निमित्तानं आपण अ, जी आपली संस्कृती आहे ती अ, जपली पाहिजे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.